सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या, तर मग आम्ही काय केलं, असा सवाल अजित पवारांनी केलाय. बारामतीत सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेत त्यांनी रोहित पवारांसह सुप्रिया सुळेंवरही निशाणा साधलाय. ही बारामती इतरांमुळे सुधारली का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थितांना विचारला. ही निवडणूक सून मुलीची निवडणूक नाहीये, ही निवडणूक नणंद भाऊजाईची नाहीये, तर ही निवडणूक नरेंद्र मोदी आणि rahul gandhi यांच्यातली आहे, असं ते म्हणाले.
मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या, म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं? 31-32 वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ही निवडणूक सुनेची आणि मुलीची निवडणूक नाहीये, ही नणंद भाऊजाईची निवडणूक नाहीये, ही भावकीची निवडणूक नाहीये, ही मोदी साहेब आणि rahul gandhi यांची निवडणूक आहे.